महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या लाखो आदिवासी बांधवांसाठी एक ऐतिहासिक दिवस ठरलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती व्यवस्थापन करण्यास मान्यता दिली आहे. ही मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित होती, परंतु ती केवळ घोषणापुरती मर्यादित राहिली होती. काल मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांच्या ठोस निर्णयामुळे आणि आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे ही मागणी प्रत्यक्षात उतरली. हा निर्णय म्हणजे भाजप सरकारचा सबका साथ सबका विकास या वचनाचा आदिवासी समाजासाठी पूर्तता करणारा टप्पा ठरतो. यासंबंधी संपूर्ण माहिती किनवट मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम व भाजपाचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
भारतीय जनता पार्टीचं विंग असलेला आदिवासी मोर्चा या विभागाच्या वतीने आजच्या या पत्रकार परिषदेस उपस्थित नांदेड जिल्हा उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोरजी देशमुख, नांदेड जिल्हा दक्षिण विभागाचे आमचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संतोकरावजी हंबाडे सर, आमचे विधिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आणि महानगराचे अध्यक्ष माजी आमदार अमरभाऊ राजूरकर, आदिवासी आघाडीचे उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष आमचे भगवानरावजी उर्दुके, दक्षिण विभागाचे आदिवासी विभागाचे अध्यक्ष आमचे जटाळेजी, नुकते ज्यांची मराठवाडा विभागावर संयोजकपदी भारतीय जनता पार्टीची निवड केली आमचे मार्गदर्शक नेते चैतन्यबापू देशमुख, आमचे दुसरे दिलीप भाऊ ठाकूर आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, मागच्या 3 तारखेला महायुतीच्या सरकारमध्ये आदरणीय लोकनेते या राज्याचे द्रष्टे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राज्यातल्या आदिवासींच्या अतिशय जिव्हाळ्याचं आणि महत्त्वाची असणारी जी मागणी अनेक वर्षापासून जी प्रलंबित होती, आदिवासी समाजामधले असणारे लोकशाही मार्गाने निवडून येणारे आमचे सगळे लोकप्रतिनिधी, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे वेगवेगळ्या संघटनेची अनेक दिवसापासूनची जी मागणी होती, देशाच्या स्तरावर ज्या पद्धतीने अनुसूचित जमातीसाठी जे राष्ट्रीय आयोग आहे त्या धर्तीवर राज्यामध्ये आयोग असलं पाहिजे अशा पद्धतीची आमची सगळ्यांची मागणी होती. कारण मागच्या 3 जूनच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आदरणीय नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या आपल्या सरकारने या आयोगाची स्थापना केली. तर स्थापनाच केली नाही, त्यासाठी लागणारे जे काही प्रशासकीय कर्मचारी वृंद आणि त्याच्यासाठी निधीसुद्धा प्रोव्हिजन करून आदिवासी लोकांसाठी अतिशय दूरदृष्टीपणाने हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्याच्या वतीने आदिवासी मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला. जनजातीपैकी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यावर ते दायित्व त्यांनी मला सोपवलेले आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी आपण आपल्या लोकप्रिय वर्तमानपत्र जे प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, त्यांच्या माध्यमातून हा विषय लोकांपर्यंत म्हणजे आदिवासी जमातीपर्यंत त्या ठिकाणी पोचलं पाहिजे. आपल्या वर्तमानपत्रातून, प्रिंट मीडियातून, इलेक्ट्रिक मीडियातून हा प्रसार आणि प्रसार त्या ठिकाणी झाला पाहिजे. ज्या मागणीच्या माध्यमातून अनेक वर्षाचे प्रलंबित असलेला विषय माननीय देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही आमचे मुख्यमंत्री आणि सरकारने घेतलेला निर्णय, तसं खऱ्या अर्थानं आदिवासींचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या माध्यमातून त्यांचं मी आभार व्यक्त केलं पाहिजे. आदिवासी मोर्चाच्या वतीनं त्यांचा आभार मानलं पाहिजे. याच उद्देशाने या ठिकाणी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, भारतीय संविधानाच्या नुसार देशामध्ये आमचे पालक म्हणून आदिवासी असतील किंवा जातीचे असतील किंवा जमातीचे असतील, पालक म्हणून हे देशाच्या स्तरावर राष्ट्रपती असतात. त्याच पद्धतीने राज्याच्या स्तरावर आमचे पालक हे राज्यपाल असतात. त्याच पद्धतीने अनुसूचित जमातीसाठी जी सल्लागारची परिषद असते, त्या परिषदेचे खऱ्या अर्थाने त्याचे अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री असतात. आणि त्याच अनुषंगाने जे दुसरी आणखी विधिमंडळातले जे काय आमचे आदिवासी समाजासाठी जे कल्याण समिती असते, त्या समितीमध्ये सुद्धा 20-22 निवडून येणारे आमचे लोकप्रतिनिधी, त्यांचा एक